शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या कपाशीच्या लागवडी करून झालेल्या आहे आणि कपाशीची लागवड केल्यानंतर जे आपलं पहिलं काम असतं ते म्हणजे की कपाशीला पहिली फवारणी घेणं. आणि ही पहिली फवारणी घेत असताना अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की नेमकी आपण पहिली फवारणी काय घेतली गेली पाहिजे, कोणते औषध आपल्याला चांगले रिझल्ट देतील, हा बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना प्रश्न पडत असतो. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत, कपाशीसाठी पहिली फवारणी घेत असताना नेमकी कोणते औषध वापरायचे आणि कोणते औषध आपल्याला चांगला रिझल्ट देऊ शकतात, ही सगळी माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा. आणि सगळ्यात आधी जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर त्यामध्ये चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण जी काही कपाशीची सगळी माहिती आहे ही आपल्या चॅनलवरती वेळेवरती आपण घेऊन येत असतो. फवारणी सांगणार आहे तीच फवारणी या प्लॉटला पण आपण घेतली होती आणि अतिशय चांगली शेतकऱ्याला त्यामध्ये रिझल्ट आलेला आहे, तर म्हणून तुम्हाला मी ही सजेस्ट करणार आहे. तर बऱ्याच वेळेस पहिली फवारणी घेत असताना आपण नेमकी कशासाठी घ्यायची आहे, एक तर पहिली गोष्ट म्हणजे की आपल्या कपाशीच्या फुटव्यांची संख्या वाढली गेली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे की अनेक वेळेस जे काही ढगाळ वातावरण वगैरे असतं अशा वेळेस बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढला जातो, तर याच्यासाठी एखादं बुरशीनाशक वापरायचं असतं. आणि एक तिसरी गोष्ट म्हणजे की जे काही रस शोषणारे कीटक वगैरे असतात, थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, याच्या नियंत्रणासाठी एखादं कीटकनाशक वापरायचं आहे. अशा तीन गोष्टींचा विचार करून आपल्याला फवारणीचं कॉम्बिनेशन बनवायचं आहे. आता ह्या पहिल्या फवारणीमध्ये वापरत असताना आता मार्केटमध्ये वेगवेगळे भरपूर औषध येत असतात फुटव्यासाठी. तर आता मी जे काही तुम्हाला सांगणार आहे याच्यामध्ये वापरत असताना आपल्याला चॅलेंजर नावाचं प्रोडक्ट वापरायचं आहे. जे चॅलेंजरचे एवढे चांगले फुटव्यासाठी रिझल्ट आहे तुम्ही सांगतोय, जर दुसरं जरी तुम्हाला वापरायचं झालं तर दुसरं सुद्धा वापरू शकता. यामध्ये एक बायोटेक सुद्धा येतं पी I कंपनीचं, त्याचे सुद्धा अतिशय चांगले रिझल्ट आहे, त्याचा जरी वापर केला तरी पण चालेल. चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर चॅलेंजरचा आवश्यक वापर करून पहा. ते वापरत असताना आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी फक्त पाच एम एल वापरायचं आहे. त्याच्यासोबत जे काही बुरशीजन्य रोग वगैरे येत असतात त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला जे काही आपलं रोको बुरशीनाशक येत असतं तर त्याचा वापर करायचा आहे. रोकोचा वापर करत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला तीस ग्रॅम वापरायचा आहे. आणि पहिल्या फवारणीमध्ये जे काही रस शोषणारे कीटक वगैरे असतात, पहिल्या फवारणीमध्ये अनेक शेतकरी डायरेक्ट उलाला वगैरे मारत असतात, तर असं शक्यतो करू नका. पहिल्या फवारणीमध्ये जे काही तुम्ही कीटकनाशक मारणार आहात ते जराशे कमी किमतीचं मारा. जर तुम्ही सुरुवातीला जर स्ट्रॉंग कीटकनाशक जर मारलं तर अनेक वेळेस नंतर आपण हलक्यातले जर कीटकनाशक वापरले तर अशा वेळेस रिझल्ट वगैरे येत नाही. तर शक्यतो पहिल्या फवारणीमध्ये वापरत असताना जे काही धानुकाचं मीडिया येतं किंवा टाटा मीडिया येतं किंवा बायर कंपनीचं कॉन्फिडर येतं, दोन्हीमध्ये सेमच कंटेंट आहे, तर याचा त्यामध्ये आपल्याला वापर करायचा आहे. जो काही आपला पंधरा लिटरचा पंप असेल त्याच्यासाठी फक्त बारा एम एल वापरायचा आहे. अशा प्रकारे ह्या औषधांची मिक्स करून आपल्याला फवारणी घ्यायची आहे. चॅलेंजर पाच एम एल घ्यायचा आहे, रोको बुरशीनाशक तीस ग्रॅम घ्यायचा आहे आणि जे काही टाटा मीडिया असेल किंवा धानुकाचं मीडिया असेल हे त्यामध्ये बारा एम एल घ्यायचं आहे. या तीन औषधांची एकत्रित जर तुम्ही फवारणी घेतली तर अतिशय चांगले रिझल्ट आलेले तुम्हाला दिसून येतील. ती पहिली फवारणी घेत असताना ज्यावेळेस आपलं कापूस पीक साधारणपणे वीस ते पंचवीस दिवसांचं होईल त्यावेळेस करा, जेणेकरून तुम्हाला चांगले रिझल्ट मिळेल. आणि फवारणीसाठी स्वच्छ पाणी वापरा आणि वेळेवरती फवारणी करा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा झालेला, जास्तीत जास्त फुटवे झालेले आणि रस शोषणाऱ्या कीटकांवरती वेळेवरती नियंत्रण मिळवायला मदत होईल.